आमच्या पदरात पडू द्या, बघू कुठवर चालतंय ते.
म्हणून टाळ्या वाजवल्या काय.
मग काय तर आमचा स्वभाव आहे शाहीर.
आणि आम्ही आणि आमचा स्वभाव काय, गप बसून खायचा स्वभाव आहे.
अहो तोंड सुकली वाळून गेली सगळी हो का.
उभा राहून नाही ती, उभा राहून नाही ती.
अहो खाली बसताना बी आहे की बघा की
हा मित्रांनो बघा, यांनी यांच्यासाठी वाजवल्या. म्या जशी महाराष्ट्राच्या बाहेर पितळी वाजवली तशा टाळ्या वाजल्या पाहिजे त्या. आता कसं आहे?
थोडा वेळ आहे, थोडा वेळ आहे.
गप आहे तवरच गप आहे,
म्हणजे आमची भर पडली तेव्हा आवाज आला नाही.
काय नाही गप झाले आता त्या कारणाने.
महिला मंडळ बघा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नाही नाही थांबा जरा, मला माझं ऐकू द्या ना. राजा तुम्ही आतापर्यंत नव्हतेच इथं आणि आला तर आला गप्प बसला. आणि हा कारण फरमाईश आहे बाबासाहेबांच्या गाण्याची. गा, गाणं असं आहे व्ही I P म्हणजे व्ही I P राहणं. कुणा कुणाचा हो होत फक्त फक्त नासू नका, नासू नका, अशा नाचत मग साठी होईल ना, होतंय बस. हा कार्यकर्त्यांनी जर असं केलं तर मग आम्ही पळून जाऊ का? हा तुम्ही निदान तुम्ही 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 तरी तोंड आवरा तुमची, ही माझी विनंती आहे. म्हणून गाणं असं आहे, महाराष्ट्राचे लाडके गायक साजन दादा म्हणतात. काय म्हणतात साजन दादा? व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान. अगं बाई ग, व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान. पण हे सगळं कुणामुळे आहे माहितीये का? ओ ताई, बाबासाहेबांनी दिलं हे, बाबासाहेबांनी दिलं हे, बाबासाहेबांनी. कार्यकर्ते घरची बहीण आणि बाहेरचीला म्हणायचं पदर खाऊन द्यायला. मला पोरींना बोलवलेलं खूप चिडे बरं, खूप चिडे मला. हिला बोलवा तिला बोलवा असं करू नका. कलाकारात इज्जत द्या आणि इज्जत घ्या, इज्जत द्या घ्या, ही विनंती आहे. बाबासाहेबांनी दिलं हे, बाबासाहेबांना, बाबासाहेबांना दिलं हे, बाबासाहेब.
भीमामुळे बदलली जिंदगी खास. ओ दादा, भीमामुळे बदलली जिंदगी खास. आज इस्त्रीची कापड त्याला कार्यकर्ते ठेवा ठेवा कार्यकर्ते लय आमचे कार्यकर्ते आमच्या गिन्नी थोर आणि ग्रामस्थ पंच कमिटी खूप चांगली आहे. धडाडीचे नेते आहेत, कार्यक्रम चांगला करतात, महिला मंडळ मरमर करतात, असे कार्यक्रम राबवतात तुमच्यासाठी. आणि मग त्या कार्यकर्त्यांसाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजे महिला मंडळ. अहो बाबासाहेबांनी दिलं हे बाबासाहेब, बाबासाहेबांनी दिलं बाबासाहेबांनी दिलं बाबासाहेब. मतदानाचा अधिकार महिला मंडळ आपल्याला नव्हता, आपल्याला नव्हता, बाबासाहेबांनी मिळवून दिलेला आहे. आणि तरुण बांधवांना ज्यांना ज्यांना डान्स करायचा आहे, माझी विनंती, महिला मंडळ बसलेलं आहे, तुम्ही थोडासा धिंगाणा नंतर शेवट शेवट केलं तर बरं होईल, नाहीतर कार्यक्रमाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. कार्यक्रम वेळेच्या आधी बंद पडेल अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. तुम्ही थोडासा संयम बाळगावा ही विनंती. भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. अहो आपण ठरवायचंय कुणाला निवडून द्यायचंय, एवढा अधिकार बाबासाहेबांनी दिला.
म्हणून बाबासाहेबांना दिलं हे बाबासाहेब, बाबासाहेबांना दिलं हे बाबासाहेबांना, बाबासाहेबांना दिलं बाबासाहेबांना, बाबासाहेबांना दिलं बाबासाहेबांना. शेवटच्या वळीमध्ये बघा, डान्स करत पण मी काय म्हणते ते ऐका. गाण्याचे लेखक, कवी, गायक, महाराष्ट्राचा बुलंद आवाज साजन बेंद्रे म्हणतात. काय म्हणतात साजन दादा? अरे आठवा जरा कुणी एक गर्दी, गर्दीच्या गर्दी, या साजन विशालच्या भोवती. आठवा जरा कुणी एक गर्दी, गर्दीच्या गर्दी, या साजन विशालच्या भोवती. लाखा लाखान लाखो लाखान लाखा लाखाना घेऊन गाता बेंद्रेचं पोरगं झालं. लाखा लाखाना घेऊन गाता बेंद्रेचं पोरगं झालं. लाखा लाखाना घेऊन गाते ती बेंद्रेचं पोरगं गाणं. पण कोणामुळे? ती सुद्धा कुणामुळे? हो दादा, तरुण बांधव, बाबासाहेबांचा, अरे बाबासाहेबांना दिले, बाबासाहेब, बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना, बाबासाहेबांना दिलं. व्ही I P राहणं, व्ही I P खाणं, व्ही I P मान सन्मान, व्ही I P राहणं, व्ही I P खाणं, व्ही I P मान सन्मान. अरे बाबासाहेब दिले, बाबासाहेबांना दिले, बाबासाहेब. दादा बाबासाहेबांना दिलं आपल्या बाबासाहेबांना. नाही आवडलं गाणं? कवा कवा टाळ्या वाजिता का? वन्स मोर पाहिजे. कार्यकर्ते, कार्यकर्ते, या ठिकाणी दहा मिनिटाचा सन्मान होणार आहे. मी सन्मान करते आणि सन्मान ज्यांचा होणार आहे त्यांनी स्टेजवर यायचं आहे. विनंती करते, त्यांनी सन्मान स्वीकारायचा आहे.
रोहन मगर दोनशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद.
कार्यक्रम मध्ये थांबल्यामुळे सगळं.
हा, ज्यांचा सन्मान होणार आहे त्यांनी यायचं स्टेजवरती. गजीभाऊ कांबळे. गज.